पुण्यात भाजप महिलांचा आक्रमक मोर्चा. धाराशिवमधील मुरुमगावच्या युवकानं केली आरक्षणासाठी आत्महत्या. कोल्हापुरात पाळीव कुत्र्यांबाबत नियमावलीची कडक अंमलबजावणी होणार. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच आमदार आणि मंत्री झालो, सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य. बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मातोश्रींचा AI video विरोधात देशभरात भाजपची निदर्शने सुरू आहेत. आज पुण्यात देखील अलका चौकात भाजप महिला आघाडीकडून या AI video विरोधात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दांत निंदा करत काँग्रेसवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, News Uncut मध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या स्वर्गीय माताश्री यांचा एक AI video मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्याविषयी जाहीर निषेध आंदोलन करण्यात येत आहे. आता पुण्यातील अलका चौकात जो हे AI video viral होतं यासाठी जाहीर निषेध आंदोलन करण्यात येत आहे. आपण आता लोकांकडे जाणार आहोत. काही आंदोलन करताय, नेमका हा जो व्हिडिओ AI video आहे तो कुणी व्हायरल केला?
हा व्हिडिओ आता हे सर्वश्रुत आहे, सर्व ज्ञान आहे. मला आज पत्रकार हा प्रश्न विचारतायत, ठरवून आल्यासारखा हा प्रश्न विचारतायत, हरकत नाहीये, तुम्ही विचारा, पण हे सर्वश्रुत आहे. कोण व्हिडिओ करणार आहे? कोण व्हिडिओ करणार आहे? आपल्या पक्षातले थोडी करणार आहेत. आज आपल्याला माहिती आहे की विरोधी पक्ष नमोहरम झालेले आहेत, त्यांची आज त्यांना कुठंच काही कळत नाही की काय केलं पाहिजे, कशी सत्ता आणणार आहे. कारण आमचा एकच सर्वोच्च नेता जो आहे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देश इतका एक संघ होऊन संघटितपणे आम्ही काम करत आहोत. सगळीकडे विकास होत आहेत. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोग्यविषयक सेवा आहे, डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहेत, सर्व कामं करत आहोत. समोरच्याला अजेंडा नाहीये, त्यांनीच हा व्हिडिओ केलाय. कारण कुठच्या तरी एका व्यासपीठावरती RJD आणि काँग्रेसने सुद्धा हा याच्याबद्दल भाष्य केलं होतं. हा अतिशय चुकीचा प्रकार आहे, याचा आम्ही निषेध करतो.
काय मागणी काय आहे मग?
मागणी म्हणजे काय, भारत माताचा अपमान आहे, माताजी का ये अपमान, हीच मागणी आमची.
पुण्यातील हडपसरमध्ये झालेल्या जनसंवाद कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. विविध विषयांनुसार सूचना देत पालकमंत्री अजित पवार यांनी स्वच्छता, महानगरपालिकेची प्रभाग रचना आणि आंदेकर प्रकरणावर स्पष्टपणे भूमिका मांडली आहे.
आंदेकर प्रकरणामध्ये आंदेकर तुमच्या पक्षाचे नगरसेवक होते, आता आंदेकरांचा तुमच्या पक्षाचा काही संबंध आहे का?
पाठीमागे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आंदेकरांचा काँग्रेसमध्ये पण संबंध होता. त्याच्यानंतर काही घटना घडल्यानंतर ते आमच्या पण नगरसेवक होते. उद्या तू जरी पक्ष कुठला काढला तर तुला वाटणार आहे का आपल्या पक्षाच्या कुणी असं चुकीचं काम करावं, असं कधीच वाटणार नाही. ही एक प्रकारची विकृती आहे.
ही कुठल्याच पक्षामध्ये असावी असं कुठल्याच पक्षाच्या नेतृत्वालाही वाटत नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटत नाही, त्यांच्या लोकप्रतिनिधींनाही वाटत नाही आणि कुणीच या गोष्टीचं समर्थन पण करणार नाही. आपण नेहमी शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस त्याच विचारधारेने पुढे जाण्याचा प्रयत्न हा आमचा, तुमचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा असतो.
धाराशिवमधील मुरुमगावच्या युवकानं सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली आहे. या सुसाईड नोटमध्ये त्याने मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर त्याच गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण द्या अशी मागणी केली आहे. पवन गोपीचंद चव्हाण असं 32 वर्षीय युवकाचं नाव असून तो पदवीधर बेरोजगार आहे. मयत तरुणाच्या पश्चात आई वडील, पत्नी आणि 2 मुलं असं कुटुंब आहे. कोल्हापुरात आता पाळीव कुत्र्यांबाबतच्या नियमावलीची कडक अंमलबजावणी होणार असल्याचे संकेत महापालिका प्रशासनानं दिले. संबंधित मालकानं Rottweilers, pitbull, German shepherd आणि डॉबरमॅन अशा कुत्र्यांना फिरायला घेऊन जाताना महापालिकेनं घातलेले नियम पाळणं गरजेचं आहे, अन्यथा संबंधित कुत्रा जप्त करण्यात येणार आहे. मात्र भटक्या कुत्र्यांवर कारवाई कधी होणार असा सवाल नागरिकांमधून होतोय.
मी संजय घाटगे वंदुरकर, राहणार तारावे पार्क. मी बरेच वर्ष मी स्वतः म्हणजे 4-5 प्रकारची माझ्या जन्मापासून कुत्री असतात. ॲक्च्युली आम्ही पाळलेले आहेत ते आमच्या सिक्युरिटीसाठी पाळलेले आहेत आणि त्यांना पूर्णपणे वॅक्सिनेशन केलेलं असतंय. त्यानंतर ती कायम 24 तास आमच्या घरात असतात, त्यामुळे आम्ही लहान मुलाप्रमाणे काळजी घेत आहोत. महापालिकेनं नोटिसीमध्ये म्हटलेलं आहे की जर त्या कुत्र्यांना जर तोंडाला मांस नसेल तर अशी कुत्री आम्ही जप्त करणार. हे पूर्णतः चुकीचं आहे, कारण आम्ही सुद्धा त्यांची काळजी घेत असतो, कारण आमच्याच कुत्र्यांना भटकी कुत्री येऊन चावत असतात, त्यामुळे रेबीज होत असतो. एवढी आता संख्या वाढायला लागली भटक्या कुत्र्यांची, महापालिका त्याच्यावर कोणतीही उपाययोजना करत नाही. तुम्ही जर मागच्या बजेटमध्ये जो खर्च टाकलाय महापालिकेने नसबंदीसाठी एवढा खर्च झाला, एवढा खर्च जर टाकला असेल तर कुत्र्यांची संख्या का वाढते? दरवर्षी जर बघितलं तर कुत्र्यांची संख्या का वाढते? तर ज्याप्रमाणे प्राण्यांची तुम्ही गणती 4-5 वर्षांनी वन खाते करते तशी कुत्र्यांची करा आणि संख्या वाढलं का वाढते त्याची कारणे शोधा. आणि काही लोक कुत्र्यांना खाऊ घालतात, मध्ये सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती एक डिसिजन दिलाय की जर अशी लोक जर कुत्र्यांना खायला घालत असतील तर त्यांना कारवाई करा. महापालिकेने अद्याप कोणावर अशी कारवाई केलेली नाही किंवा तशा प्रकारची नोटीस प्रसिद्ध केलेली नाही. हे महापालिकेच्या प्रशासनाने ॲक्च्युली मूलभूत प्रश्न आपल्या कोल्हापूरचे सोडून हे कुत्र्यांचे काढले, हे पूर्ण चुकीचं आहे.
जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणातील 18 आरोपींचे अटकपूर्व जामीन अर्ज अंबड सत्र न्यायालयानं फेटाळले. जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यात तहसीलदारांचे लॉगिन ID आणि पासवर्डचा गैरवापर करून तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान हडप केल्यानं 28 महसूल कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. यातील 18 आरोपींचे अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईचा काँग्रेसकडून कथित अपमान झाल्याप्रकरणी अमरावतीत भाजपकडून आज आंदोलन करण्यात आलंय. शहरातील राजकमल चौकात महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधी आणि काँग्रेस मुर्दाबादच्या घोषणा देत संताप व्यक्त केलाय. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात गोबरवाही प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेत सतत त्रुटी निर्माण होत असल्यामुळे ग्रामस्थांच्या समस्या वाढल्यात. ग्रामस्थांना सतत दूषित पाणी मिळत असल्यानं आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. याबाबत प्रशासनानं तातडीनं पावले उचलावीत, अन्यथा आरोग्याशी संबंधित गंभीर समस्येची जबाबदारी पूर्णपणे ग्रामीण पाणी विभागाची असेल, असा इशारा पंचायत समिती सदस्य नरेंद्र गेडाम यांनी दिलाय.
समिती सदस्य तुमसर. आपण बघू शकता, ही जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत चालणारी गोबराई जल प्रादेशिक योजना आहे, जी 1980 साली उदयास आली. 1980 सालच्या काळात जेव्हा ही योजना उदयास आली तेव्हा ह्या योजनेअंतर्गत 400-500 कनेक्शन देण्यात आले आणि कालांतराने योजनेअंतर्गत ग्राहक वाढत आले आणि ग्राहकांनी 2000चा टप्पा क्रॉस केला. त्यानंतर सन 1998 वर्षी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजना इकडे कार्यान्वित केली आणि ह्या योजनेअंतर्गत येणारे 6 गावे त्या योजनेला जोडण्यात आले. त्या काळात ठिकठिकाणी प्रत्येक गावी 2-2 लाख लिटरचे टाक्या बसवण्यात आल्या आणि तो सीतेकसा डॅमच्या फिल्टर होऊन पाणी त्या टाक्यांमध्ये सोडण्यात आला आणि तो फक्त टेस्टिंग करण्यात आली 1 किंवा 2 वेळेस आणि तो आतापर्यंत थांबलेला आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगायला बसला तर ह्या योजनेच्या जलवाहिन्या एवढे 40 वर्ष होऊन गेले, त्यामुळे खूप निकृष्ट होऊन गेले. दुसरी गोष्ट, इथं अमाप रेतीचा उपसा झाल्यामुळे हा एक इथं फिल्टर प्लांट नाही आहे. रेती असल्यामुळे एकेकाळी इथं पाणी फिल्टर होऊन जायचं नैसर्गिकरित्या आणि आता फिल्टर प्लांट नसल्यामुळे लोकांना गढूळ पाणी भेटतो. दुसरी गोष्ट.
बीड जिल्ह्यात कोणतेही बोगस प्रमाणपत्र देण्यात आलेले नाही. प्रमाणपत्र देण्याचे काम सरकारी अधिकाऱ्यांच्या अधिकारात आहे आणि त्यांनी तपासणी करूनच प्रमाणपत्र दिलेले असते, त्यामुळे अशा प्रकारचे आरोप करणे योग्य नाही, असे मत बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलंय. मला माझ्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांवर पूर्ण विश्वास असल्याचंही यावेळी खासदार सोनवणे यांनी स्पष्ट केलंय.
त्या उपसमितीची बैठक झाली. त्या बैठकीनंतर पंकजा मुंडेंनी अशी मागणी केली की बोगस जे कोणी प्रमाणपत्र दिले गेले तर त्यांची चौकशी करावी आणि सरकारनं त्यावर श्वेतपत्रिका काढावी.
नाही, मला याच्याशी बोलताना एकच सांगावं लागेल की बोगस प्रमाणपत्र दिले तर कुणी दिले? बोगस प्रमाणपत्र कोण देते? कोण देते प्रमाणपत्र?
शासन, शासनाचे अधिकारी, मग शासनातलाच एखादा मंत्री म्हणत असेल की बोगस प्रमाणपत्र, तर हे कसं? हे मला संयुक्तिक वाटत नाही. मग तुम्हीच देताय, तुम्हीच शासन म्हणून आहात, तुम्हीच राजकर्ते म्हणून गेल्या 2 वर्षातले 23-24 पासून म्हणताय ते काहीतरी. मी जी बाईट बघितली की याच्यात त्याच्यानंतर जे इश्यू झालेत वगैरे, मग 23-24ला गव्हर्नमेंट कोणाचं होतं? मुख्यमंत्री कोण होता? मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा आता सरकारमध्ये मंत्री असतील, हे कोण होते? मग ह्यांचेच आहे. तर मग आता असं कसं म्हणता येईल की बोगस? आणि मग आता बोगस तर ते मला माहीत नाही, त्यांनी काय म्हणलं हे मला माहीत नाही, पण जे दिले ते ओरिजिनल तपासूनच दिले असणार अधिकाऱ्यांनी. माझा अधिकाऱ्यावर भरोसा आहे, मला असं वाटत नाही कुणी अधिकाऱ्याने बोगस दिले असते. आता ज्यांना वाटतं त्याचं काय करायचं, त्यांच्याच प्रमाणपत्राला त्यांना चॅलेंज करायचं, मला त्याच्यावर काय बोलता येईल. तसंच माझ्या निवडणुकीत पण दाखवलं होतं ना की OBCचं प्रमाणपत्र, मग देणार कोण होतं, सरकार कोण होतं, मंत्री कोण होतं, मंत्रीच दाखवलं. तसं हा विषय वेगळा आहे, त्याला काय.
जालन्यात 17 सप्टेंबरपासून धनगर समाजाचे दीपक बोराडे आमरण उपोषण सुरू करणार आहेत. अनेक वर्षांपासून सरकारकडून धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याची आश्वासनं दिली जात आहेत. मात्र अद्यापही यावर ठोस कार्यवाही झालेली नाही. त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी उपोषणाला बसणार असल्याची माहिती बोराडे यांनी दिली आहे.
ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानामध्ये धनगर जमातीचा समावेश हा ST प्रवर्गामध्ये केलेला आहे. परंतु गेल्या 75 वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित राज्यकर्त्यांनी हे STचं सर्टिफिकेट आमचं बंद करून ठेवलंय. म्हणून येणाऱ्या 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा आनंद उत्सव आम्ही साजरा करत असताना जे आमचं ST आरक्षण यांनी बंद करून ठेवलंय त्या ST आरक्षणाचा मुक्ती संग्रामाचा लढा या ठिकाणी आम्ही जालन्यामधून सुरू करतोय. आणि 17 तारखेपासून आमच्या नियोजित अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाच्या जागेवर मी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहे. आमरण उपोषणामध्ये मी एकटा सहभागी आहे, पण उपोषणाच्या समर्थनात जालना जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील जनता यामध्ये सहभागी आहे. ST आरक्षणाची अंमलबजावणी करणे ही प्रमुख मागणी आहे आणि याच्यासह इतर मागणी आहे, पण आमची मुख्य मागणी म्हणजे ST आरक्षणाची अंमलबजावणी करणे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींबाबत अपमानकारक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाल्याविरोधात आज अलिबाग वडखळ रस्त्यावर भाजपा महिला आघाडीनं रास्ता रोको आंदोलन केलंय. रायगड भाजप महिला अध्यक्ष चित्रा पाटील यांच्या नेतृत्वात संतप्त महिला कार्यकर्त्यांनी निदर्शने केली आहेत. यावेळी माजी आमदार पंडित पाटील, आस्वाद पाटील हे सुद्धा उपस्थित होते.
काँग्रेसची नेहमीच विचारधारा अशी राहिलेली आहे की समाजामध्ये विष पेरण्याची विचारधारा राहिलेली आहे. नेहमीच सातत्याने महिलांचा अपमान करत आलेले आहे. काँग्रेसचे RDGच्या मंचावरनं आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्रीमान नरेंद्रजी मोदी यांच्या स्वर्गीय मातोश्रीला शिवीगाळ करणे आणि आता तर त्यांनी पातळी सोडली, AIच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून तो संपूर्ण देशामध्ये प्रसारित करण्यात येत आहे. हा समस्त म्हणजे 140 कोटी जनतेचा अपमान आहे, आमच्या देशातले समस्त स्त्री जातीचा अपमान आहे. हे आम्ही खपवून घेणार नाही. राहुल गांधींना माफी मागावीच लागेल. राहुल गांधी आजही पप्पूच आहे, त्याला कसं चालावं कसं वागावं काहीच कळत नाही आणि त्याच्या आईने त्याला शिकवणही दिलेली नाही. भारत मातेचा जो सन्मान करू शकत नाही, भारत मातेचा जो आदर करू शकत नाही, तो एका मातेचा काय आदर करणार आहे? त्या राहुल गांधीचा आणि समस्त काँग्रेसवासियांचा आम्ही या ठिकाणी जाहीर महिला मोर्चा आणि समस्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो आहोत. त्यांनी आम्हाला माफी मागावी एवढंच आमची मागणी आहे.
सदाभाऊ खोत सांगलीतील एका कार्यक्रमामध्ये बोलताना म्हणालेत की आपण अपघाताने आणि अपवादाने राजकारणात आलो आहोत. देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच आमदार आणि मंत्री झालो. राजकारणात फडणवीसांचा आधार मिळाला असं आमदार सदाभाऊ खोत म्हणालेत. देवेंद्र फडणवीसांचे आडनाव जर देशमुख किंवा पाटील असते तर हा सदाभाऊ कधीच आमदार झाला नसता असंही ते म्हणालेत.